आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सामाजिक कार्यकर्ते अरविंद नाईकवाडी यांच्या मागणीला यश. मंगळवेढा शहरात विविध ठिकाणी कामगारांना मध्यान्ह भोजन देण्यास सुरुवात. राज्यातील असंघटित बांधकाम कामगारांना मध्यान्ह भोजन देण्याची अतिशय चांगली योजना कामगारांना राबविण्यात येत आहे. या योजनेचा सोलापूर जिल्ह्यातील हजारो कामगारांना लाभ होत आहे. मंगळवेढा शहरातील बांधकाम कामगारांना मध्यान्ह भोजन देण्यात यावे अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते अरविंद नाईकवाडी यांनी कामगार आयुक्त सोलापूर यांच्याकडे केली होती. या मागणीची तात्काळ दखल घेत कालपासून मंगळवेढ्यातील दर्गाजवळ मुजावर गल्ली परिसर या ठिकाणी रोज सकाळी नऊ वाजता मध्यान्ह भोजन देण्यास सुरुवात करण्यात आली आहे. सामाजिक कार्यकर्ते अरविंद नाईकवाडी यांच्या पाठपुराव्यास यश आले असून यावेळी बबलू इनामदार, हमजीत शेख, शाहिद मुजावर, रवी नाईकवाडी आदी उपस्थित होते.